मारा देते डाबी आयला मच्छरीने फोडले आणि चोकड अगदी. चला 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 लवकर चला, बाहेर जाऊया एकदा. आता हे बघा, हे माझ्या हातात होत ते मी काढलेले गर असत. हे थोडेसे कोवळे असत, म्हणजे बऱ्यापैकी जून असत, पण होतं काय माहिती आहे बघा अशा पद्धतीने हे तर शापच जून झाले होते. इकडे अजून काजी पण होते बघा, हे अजूनपर्यंत काजू असत हे बघा. त्यांची भाजी पण भारी लागतं. हे बघा, ही प्रोसेस असते याची. अशा पद्धतीने काजी रुजून रुजून येतं ते बघा, आणि हे नंतर हे मोठे होतात आणि हे मग रोप तयार होतं त्याचं. आपल्याकडे ना पावसाळा चालू झालो ना की वेगवेगळ्या प्रकारचे भाजी, वेगवेगळ्या प्रकारचे कंदमुळं वगैरे मिळूक सुरुवात होता. हे बऱ्याच ठिकाणी होता. आणि आमच्याकडे काय काजू असल्यामुळे ते डाबी म्हणून प्रकार असतात, म्हणजे जे ओले काजू जे फका चिरून जे काजू काढतात ना तोच प्रकार. पण ह्याचा काय होता माहिती आहे, हे जे काजी झाडावरचे पडलेले रवलेले असतात ना त्याच्यापासून अशा प्रकारची ही बी तयार होते आणि अशा प्रकारे हे डाबी तयार होतात. पाऊस पडल्यानंतर साधारण सात आठ दिवसात होतात. पण आमका आज एक उशीर झालो, तेच आज डाबी आपण कसे जमा करतलो ते बघूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, पाऊस पडूक लागलो ना की डाबी प्रकार असतात ना काजीतले, ते भेटूक चालू होतात. आणि ते प्रकार कसे असतात माहिती आहे, जे काजी रवलेले असतात, पडून रवलेले असतात, जे जमा केलेले नसतात, त्यांच्यापासून असे अशा प्रकारचे हे बिये तयार होतात, म्हणजे ती रुजून येतं आणि त्याच्यापासून रोप तयार होतात. तर हेच काजी घेऊन जाऊन आपण भाजी बनवू शकतो किंवा ते कालवणात घालू शकतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी पण या काजू डाबींपासून बनवले जातात. आमच्याकडे हे का डाबी म्हणतात, हे बघा, हे डाबी डाबी म्हणतात. हे का तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी एरियाच्यानुसार ह्या गोष्टींका नावं अशी वेगवेगळी असत. आणि आम्ही एका काजीखाली येलो असो थंय आधी ॲक्च्युली हो व्हिडिओ करूक उशीर झालो, आमका वाटलो आत्ता मिळतील, पण असत पण ते कमी प्रमाणात असत पण आणि जून झालेले असत. रोपा पण खूप मोठी झाली आहेत. आणि ह्या ठिकाणी जर यावचा असत ना तर फुल शर्ट किंवा फुल पूर्ण सिक्युअर करून यावचा लागतं, कारण मच्छर इतके भयानक आहेत ना, तिथून पुढे दाखवत आहे. तर संपूर्ण रान असताना त्याच्यामुळे पाऊस पडलेला असतो सगळीकडे ओलसर वगैरे, त्याच्यामुळे मच्छरही खूप असतात, त्याच्यामुळे सगळं सांभाळून येऊचा लागता. चला बघूया हे डाबी कसे काढतात ते आणि कसे तयार होतात ते. हे माझ्या हातात होत ते मी काढलेले गर असत, हे थोडेसे कोवळे असत, म्हणजे बऱ्यापैकी जून असत, पण होतं काय माहिती आहे बघा अशा पद्धतीने हे तर शापच जून झाले होते. हे बघा अशा पद्धतीने ते बिये रुजून येतात आणि नंतर त्याचे असे रोप तयार होतात आणि ते जे गर असतात, आतलो गर असतात तो ह्यो अशा पद्धतीने असतो. हेच जे डाबी असतात ना ते काढायचे फक्त अशा पद्धतीने. याची भाजी बिजी पण भारी लागत ना.
शौर्यान काय केलं माहिती आहे, थंय प्रियंका बघा थंय जमा करता आणि शौर्यान डाबी आणि हे जे रवलेले काजी होते ना ते जमा केले. त्याच्यातून काय काय ह्याच्यातून अर्धे अर्धे गर बाहेर इले दाखवते. हे बघा, हे बघा अशा पद्धतीचा एकंदरीत प्रोसेस असतं. हे बघा, ही काज जेव्हा पडता ना तेव्हा पाणी तेका लागतं तेव्हा ती रुजून येता आणि इकडे असं रोप भर रोप येतं तयार होतं. हे बघा इकडे अजून काजी पण होते बघा, हे अजूनपर्यंत काजू असं ते बघा. आज तारीख किती, दहा जून. दहा जून दिवशी आम्ही या डाबी नेऊ केलो काजू, संपूर्ण काजूची बाग. आणि हे जे काजी आहेत ना हे सगळ्यात जुने होता. म्हणजे बघा केवढे मोठे मोठे काजूची झाडं आहेत ती बघा, केवढे जुने जुने काजू आहेत ते बघा. आणि हे काजू तसे डाबे मिळतात. हे बघा आता हे झाले आहेत ना, हे जून झालेले बघा पूर्णपणे जुन, कारण ह्या बराच मोठा रोप झाला. ह्या ॲक्च्युली एवढा उपयोग नाही, एवढे एवढे असताना ते काढू होईल. त्यांची भाजी पण भारी लागतं. हे बघा ही प्रोसेस असते ह्याची, अशा पद्धतीने काजी रुजून रुजून येतं ते बघा. आणि हे नंतर हे मोठे होतात आणि हे मग रोप तयार होतं त्याचं. मच्छरी कसले आहेत ते बघा, डेंजर चावले ना.
हम्म. हे बघ.
डाबीपेक्षा काजी जास्त चावले. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ अजूनपर्यंत बोंडू बिंडू होते बघ. हे बघा, हे पण होत
आ.
चौकास का
नाही येत. हा.
बाकीचे बरेचसे जून झाले. म्हणजे किती काजू जमा करूचे रवले ते बघा. हे आता ही रोपा होत त्याच्यावरनं जर विचार केलास ना तर बरेचसे काजी आहेत ते जमा करूचेच रवले आहेत.
हा. हे काजू हे बघ.
हां <laughs>
असेच असते ते. हे बघ.
हे बघ अकडे किती रोपा येली आहेत ती बघा. ही झाली ॲक्च्युली मोठी झाली आणि आमका योग खूप लेट झालो. मी म्हटलं अजून झाले नसतील.
हे बघा, ही जी हिरवी रोपं आहेत ना ही सगळी वाढली आहेत, त्याच्यामुळे खूप कमी झाले, म्हणजे जून झाले ते नुसतेच ह्या झाले. हे कोण इला नाही, काजी बिजी काय जमा केल्या नाही, त्याच्यामुळे तसेच राहू दे. ही एवढी असताना ना काढू गाव पाहिजे.
ही बघ. आई ही बघा.
गावली हां, असे असे गावा नाही बाई येत नाही.
अशी गावा हवी.
बघा असे गावा
आता ते
असे भेटा. हे कोण इले किती काजी फुकट गेले ते बघा. हे बघा, आम्ही जमा करतो हे बघा, तरी बरे गावले, पण ते काजी किती फुकट गेले ते बघा. आता किती रोपा असत होय, ते साधारण नाही म्हटलं तर दहा पंधरा किलो अधिक काजी ही अशीच पडून गेली आणि त्याच्यापासून हे डाबे तयार झाले. म्हणजे कोण हे इलाच नाही किंवा कोणी काजी जमाच केल्या नाही. अरे बघा, जरा चार पाच दिवस आधी येतो ना तर मस्तपैकी चान्स पडणार होता, कामच जाणार असतं.
कोणतरी येऊन काढून गेला.
नाही गो, खूप होते का, किती रोपं आहेत ती सगळी जून झाली. हय ना घोसाने काजू पडलेली एका बाजू एकाच जाग्यावर. किती होते काजी ते बघा, आणि त्याची डाबी बघा किती आहेत ते काढूया.
आई
एकत्रच होते त्याच्यामुळे खूपच होते एका जागेवरच.
काढू कसं नाही गावत. आई
आणि मच्छरी खातात ते बघा, हे बघा त्याच्या पाठीर किती बसले आहेत ते बघा. शौर्याचे काढते काढते राहुले ते बघ,
आई काढ ना. अ ओ हा
काढलं, काढ काढ.
तुम
इथे काज पडली आहे. मच्छर इतके भयानक खाऊ लागले ना, लवकर लवकर जमा करूया आणि पळाय असून चोकट सालकाटा काढले, लातडा येईल हातावर सगळे बेकार. हे बघा दाखवते हा, प्रियंकाच्या हातीर बसलेली इकडे सगळे मच्छर बसले. हे बघ कसली आहेत ती बघा. चला सटका या, पुरे झाला. बरेचसे होत मच्छरी पुढे काय करतलो, सटका या बाबा, काय खरा नाही.
मच्छरी बघा, हे बघा कसले फोडतात ते बघा, जबरदस्त सॉलिड पळाया
बस झालं.
मारा देते डाबी आयला मच्छरीने फोडले आणि चोकड अगदी. चला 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 लवकर चला, बाहेर जाऊया एकदा. हा व्हिडिओसाठी काय काय करूचा लागतं आता बघा, पळाया. अजून पण काजूनी असत बघा, पण आता हे काय खाण्यालायक नाही होत. पण दहा जून झालो तरी अजून काजू होत. आणि किती काजू जुने आहेत ते बघा, यांची खोडा केवढी मोठी होत, जाड होत, त्याच्यावरनं तुमका वळखायचं येते याचं काजी किती जुने आहेत ते आणि ह्याच्यातनं किती उत्पन्न घेतला गेला असताना. हे बघा, ही सगळी रोपं येऊन गेलेली आहेत. प्रियंकाक माका वाटतं जास्त ह्याच गावले, काजीच गावले, डाबी जास्त कसं शोधूक होत नाही, तरी पण पिशी भरली. ही बघा, दाखव गो, ही बघा एवढी पिशी भरली.
खूप जमा केलं.
हम्म, चला.
मग.
हय कोणाच येणार नाही असे वाटतं, काजी जमा करू कोण इले नाही आणि ह्याय करू गेले नाही, काय डाबी जमा करू कोण इले नाही. आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण डाबी कसे धरतात किंवा कसे आम्ही जमा केले ते बघितले. तुमच्याकडे ह्या डाबींका काय म्हणतात ता कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही खंयसून बघतास ता पण कमेंट करा. चला, मच्छरी खाऊ लागले चोकट चोकट सालकाटा काढले ना, त्याच्यामुळे व्हिडिओ हयच एंड करतोय. Bye bye.